ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आता आळंदीच्या या संजीवन समाधी मंदिरामधनं होत आहे आणि या प्रस्थान सोहळ्यासाठी लाखोच्या संख्येने वारकरी आळंदीत दाखल झालेला आहे. आणि विशेष म्हणजे या सोहळ्याची सुरुवात ज्यांनी केली वासकर, आरफळकर आणि शितोळे सरकार, त्यातील वासकर परिवारातल्या ज्या सदस्य आहेत त्या सुनबाई माझ्यासोबत आहे वासकरांच्या. काय सांगाल, तुमच्या परिवाराबाई या सोहळ्यामधील सुरुवात
ज्ञानोबा माऊलींचा सोहळा हा अजरामर आहे. ह्याचं दिदे विदेशात आणि देशात ह्याला तोड नाही आहे. असा सोहळा कुठेही पाहायला मिळत नाही. जिथे कुठलंही आमंत्रण नसताना लाखो लोक येतात, त्यांची कशी सोय होईल काय होईल हे माहीत नसताना माऊली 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 हा जयघोष करत दिंडी आळंदी ते पंढरपूर गाठत असते.
कशी नेमकी या सोहळ्याची सुरुवात केली होती वासकरांनी, आरफळकरांनी आणि शितोळे सरकारांनी?
शितोळे सरकार आणि वा वास्कर हैबत बाबा ह्या तिघांनी मिळून हा सोहळा चालू केला. समाज सगळे रसद पुरवणे आणि असं सगळी जी कामं आहेत ती वाटून घेऊन हा सोहळा थोड्या प्रमाणात चालू झालेला हा खूप वटवृक्षात रूपांतर झालेला आहे. आणि हे कसं मॅनेजमेंट असतं हे इथं आल्यानंतरच बघायला मिळतं.
कितवी पिढी आता तुमची वासकरांची आहे जी या सोहळ्यामध्ये आज सामील
ही वास्करांची माझ्या मुलाची आता अकरावी पिढी आहे आणि माझे दीर दहावी पिढी रानोजी महाराज वास्कर या पिढीचा आत्ता दहाव्या पिढीतला आत्ता सगळं काम पाहतात.
आहे? साधारण वासकरांची पण एक विशेष दिंडी मानल्या जाते, त्या दिंडीमध्ये किती लोक सामील होतात आणि ती दिंडी
हो, आमच्या दिंडीमध्ये साधारण हजार लोक सामील होतात आणि आमच्या दिंडीचा नियम असतो कुणाचं काही घ्यायचं नाही, अशी दिंडी असते आमची.
निश्चितच ही जी परंपरा आहे ती परंपरा जोपासल्या जाते, कारण की ज्या वासकर, आरफळकर आणि शितोळे सरकारांनी हा सोहळा जो आहे तो सुरू ठेवलेला आहे आणि या सोहळ्याची जी धुरा आहे त्यांच्या पिढोनपिढी आजही तशीच सांभाळत आहेत. आणि ज्ञानोबा माऊलींच्या या सोहळ्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता न पडता हा सोहळा भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा हा सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न होत असतो. आज मोठ्या जल्लोषामध्ये माऊलींच्या पालखीचं प्रस्थान या तीर्थक्षेत्र अलंकापुरीमधून होत आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.